मित्रांनो, जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. स्त्रिया म्हणजे एक फक्त चूल आणि मूल हा विचार समाजावर इतका खोलवर बिंबवला गेला की स्त्रियांना शिकण्याचा हक्क तर दूरच, पण माणूस म्हणून जगण्याचा हक्कही नाकारला गेला. तुम्ही कधी विचार केला आहे का, सावित्रीबाई फुले यांच्या आधी स्त्रियांचे आयुष्य किती भयानक होते? त्या काळातील स्त्रियांच्या दुःखाची, अन्यायाची आणि सामाजिक गुलामगिरीची खरी कथा काय होती? पेशवाईत स्त्रियांवर काय अत्याचार होत होते? बालविवाह, केशवपन, शूद्र स्त्रियांसाठी गळ्यात मडके आणि कमरेला फांदी बांधण्याची क्रूर प्रथा, पुनर्विवाह बंदी आणि शिक्षणाचा संपूर्ण निषेध, या सगळ्या सामाजिक जुलमाची कथा फारशी कोणाला माहीतच नाही. पण हा इतिहास आपण विसरलो तर भविष्य कधीच सुधारू शकणार नाही. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत सावित्रीबाई फुलेकालीन स्त्रियांचे भयानक वास्तव. ही कहाणी आहे त्या काळातील स्त्रियांच्या असह्य वेदनांची आणि सावित्रीबाई फुले यांनी त्या अंधकारातून दिलेल्या ज्ञानप्रकाशाची. चला या ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार आणि संदर्भ ग्रंथ कोणते, तर संदर्भ ग्रंथ आहे विद्यावंत सावित्रीमाई फुले, प्रकरण पहिले, महात्मा फुलेकालीन भयानक वास्तव, पृष्ठ क्रमांक सात ते अकरा चे अभिवाचन. या पुस्तकाचे लेखक आहेत मोम देशमुख. यांचे विचार आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत अभिवाचन करून. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया प्रकरण पहिले, महात्मा फुलेकालीन भयानक वास्तव. सावित्रीमाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. तो काळ म्हणजे भारतवर्षावरील खग्रास सूर्यग्रहणाचा काळ्याकुट्ट भीषण अशा अशुभ अंधाराचा होता आणि काळही थोडा थोडका नव्हता, तर छत्रपती शाहू महाराज यांचे सतराशे एकोणपन्नास साली निधन झाल्यानंतर सुरू झालेला होता. त्या दिवशी बहुजनांची बहुजनांसाठी बहुजनांनी स्थापलेली शिवशाही संपून पेशवाई सुरू झाली होती. मराठा राज्याचे Chhatrapati पद नामधारी झाले होते व कोकणातून पोट भरण्यासाठी आलेले दरिद्री भट श्रीमंत झाले होते. भट हे पेशव्यांचे आडनाव, पेशवे ही पदवी. मराठा राज्याची केंद्रसत्ता दुबळी झाल्याने भटपेशवे सर्वेसर्वा होऊन बसले होते. पहिल्या बाजीराव पेशव्याने आपल्या सार्वभौम सत्तेस Chhatrapati घराण्याशी प्रामाणिक असलेल्या बलदंड मराठा सरदारांचा विरोध होणारच हे खूणगाठ आधीच मनात बांधली होती आणि त्यांचा बिमोड करण्यासाठी अधिकचे सामर्थ्य प्राप्त व्हावे म्हणून Chhatrapati शाहूंच्या काळातच दिल्लीपती मोगल बादशहाशी संपर्क साधून मराठा राज्यासाठी मोगल साम्राज्याची सनद प्राप्त करून घेतली. परंतु अशी ही सनद प्राप्त करणे म्हणजे मराठा राज्याची मोगली साम्राज्याचे मांडलिकत्व स्वीकारणे होय. ही उमज मोजक्या सरदारांव्यतिरिक्त कोणासही आलेली नव्हती व ते समजून घेण्याची कोणाची मानसिकता नव्हती. कारण मराठा राज्याच्या सातारा, कोल्हापूर अशा दोन गाद्याहून राज्य दुभंगलेले होते. गृहकलह सुरू झालेला होता. बहुतांश मराठा सरदार आपले वतन, आपली जहागिरी कशी शाबूत राहील याच विवंचनेत होता व त्यांचे तळ्यात मळ्यात चालू होते. अशा अनागोंदीचा फायदा घेऊन बाजीराव पेशवा, नानासाहेब पेशवा यांनी Chhatrapati पदाशी निष्ठा ठेवून असलेले मातब्बर मराठा सरदार आंग्रे, दाभाडे, चंद्रसेन जाधव यांना एकेकटे गाठून व त्यांच्याविषयी Chhatrapati शाहू महाराजांच्या मनात किल्मिष पेरून त्यांचा काटा काढून त्यांना संपविले व पेशवेपद निरंकुश केले. दळभद्री नानासाहेब पेशव्यानंतर शिवरायांनी Manusmriti कृत सिंधुबंदी ठोकरून महाकष्टाने उभारलेले स्वराज्याचे आरमार इंग्रजांचे मदतीने नेस्तनाबूत केले. कान्होजी आंग्रेचा नातू सेना सरखेल तुळोजी आंग्रे यांनी मोगल, पोर्तुगीज, सिद्दी, इंग्रज यांचे सागरावरील प्रभुत्वास शह दिला. स्वराज्याचा सागरावर दबदबा निर्माण केला. ते तुळाजी आंग्रे आपली निष्ठा छत्रपतींशी ठेवतात व पेशव्यांना आपल्यासारखेच छत्रपतींचे चाकर समजून जुमानीत नाहीत म्हणून आजन्म कैदेत टाकले. कैदेतच त्यांचा मृत्यू झाला. मराठा राज्याचे Chhatrapati संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज रायगडाचे पतनानंतर वयाच्या आठव्या वर्षापासून औरंगजेबाच्या नजरकैदेत होते. औरंगजेबाच्या मृत्यूच्या नंतर सतराशे सात साली वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्यांची सुटका होऊन ते स्वराज्यात परत आले. बालपणापासून ते तारुण्यापर्यंतचा प्रदीर्घ कालावधी मोगलांच्या सहवासात गेल्याने मोगलांच्या ऐश आरामी जीवन पद्धतीचा त्यांच्यावर प्रभाव पडला. वास्तविक औरंगजेब सतराशे सात साली वारल्यानंतर दिल्लीतील केंद्रीय मोगली सत्ताही भाऊबंदकीने ग्रासून दुबळी झाली होती. अनेक मातब्बर सरदारांनी आपापली वेगळी संस्थाने उभी केलेली होती. केंद्रीय मोगली सत्तेशी त्यांचा संबंध नावापुरताच उरला होता. दक्षिणेतील आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही या एकेकाळी प्रबळ असलेल्या यवनी शाह्याही शेवटचे आचके देत होत्या. संपूर्ण भारतात मराठा राज्यसत्तेएवढी प्रबळ राजसत्ता शिल्लक नव्हती. अशा परिस्थितीत संपूर्ण भारतभर मराठा राज्याचा विस्तार करणे कठीण नव्हते, परंतु छत्रपती शिवराय, Chhatrapati संभाजी महाराजांसारखे धाडस, दूरदृष्टी, संघटन कौशल्य, शत्रूंच्या संभाव्य हालचाली ओळखण्याचे कसब, कल्पकता यासारख्या राज्यविस्तारास आवश्यक असलेल्या बाबींचा पहिला बाजीराव व नंतरच्या पेशव्यांमध्ये अभाव असल्याने दुर्दैवाने मराठा राज्याचा विस्तार दिल्ली ते कन्याकुमारी होऊ शकला नाही. बाजीराव पेशव्यास सतराशे वीसमध्ये पेशवेपद प्राप्त झाल्यानंतर त्यांचा मृत्यू होईपर्यंत म्हणजेच सतराशे चाळीसपर्यंत या वीस वर्षाचा काळ त्यांनी मराठा सरदारांशी लढाया करून त्यांचे खच्चीकरणात व मोगल साम्राज्यातून बाहेर पडून स्वतःची संस्थाने स्थापण्याच्या लहान सहान सरदारांशी लढण्यात व मस्तानीसोबतच्या रासलीलेत घालविली. परंतु मस्तानी स्वीकारण्यास सनातनी भट घराण्याने विरोध केला. बाजीराव घरातून वाळीत टाकला गेला व ऐन उमेदीत सनातनी ब्राह्मणी प्रवृत्तीमुळे विमनस्क अवस्थेत वयाच्या चाळीसव्या वर्षी रावी नदीच्या तीरावर मृत्यू पावला. बाजीरावाचे मृत्यूनंतर त्याचा मुलगा नानासाहेब हा पेशवेपदावर आरूढ झाला व सनातनी कडव्या ब्राह्मणी धर्मास ऊत आला. ब्राह्मण आणि त्यांचे ब्राह्मण्य हिंदू धर्मातील मराठा राजपूतांसह साऱ्याच जातींना हीन लेखू लागले. परशुरामाने क्षत्रियांच्या केलेल्या विध्वंसानंतर भारतात ब्राह्मण आणि शूद्र अशा दोनच जाती शिल्लक आहेत असा त्यांच्या धर्मग्रंथाचा दावा होता. हिंदू धर्माचे आचार, विचार, संस्कार, प्रथा, परंपरा, व्रतवैकल्ये, चातुर्वर्ण्य पद्धती सांगणाऱ्या Manusmriti नामक धर्मग्रंथाचे महात्म्य व महत्त्व वाढले. अनैतिक, अमानवी, अव्यवहारी, क्रूर प्रथा, परंपरा, व्रते, होमहवन, यज्ञ, कथा, कीर्तने, प्रवचने यांचा सुळसुळाट झाला.
साऱ्या पूजा, व्रते, यज्ञ, कथा, कीर्तने, ब्राह्मणी महात्म्य चढून चढून सांगणाऱ्या बहुजन महापुरुषांचे चारित्र्य हनन करणाऱ्या व समाप्तीनंतर ब्राह्मणांना भरपूर दक्षिणेचा मलिदा देणाऱ्या असायच्या. या अतिरेकाचा व्हायचा तोच परिणाम झाला. हिंदू धर्मीय समाजातील ऐक्य, सामंजस्य, बंधुभाव, परोपकार नष्ट झाला. प्रत्येक सरदार दुसऱ्याच्या उण्यावर टपून बसला. प्रसंगी शत्रूचीही मदत घेण्यास त्यास लाज वाटेनाशी झाली. कारण खुद्द नाना पेशव्याने तुळाजी आंग्रेच्या सरखेलपणाची असलेले मराठा स्वराज्याचे प्रचंड आरमार इंग्रजांच्या मदतीने नेस्तनाबूत केलेले त्यांनी पाहिलेले होते. पेशव्यांच्या या वृत्तीमुळे मराठा राज्यातील एकसूत्रीपणा संपला आणि या साऱ्याचा परिणाम पानिपतच्या पराभवात Marathi रयतेला भोगावा लागला. एक लाख मराठा सैनिक पानिपतवर मारल्या गेले. त्यात मराठा होते तसेच मांग, महार, तेली, कुणबी, माळी, सुतार, वंजारी, कलाल, वंजारी साऱ्या साऱ्या जातीचे होते. पण मराठा राज्यासाठी लढत होते म्हणून ते सारे मराठा होते. एक लाख मराठे मेले, त्यात ब्राह्मण किती? फक्त एक, विश्वास नानासाहेब भट. एक लाख बहुजन मेले, त्याचे कोणास दुःख नाही की शोक नाही. गहीवर आला तो विश्वास भटाच्या मरण्याचा. अख्ख पुणे शोकसागरात बुडून गेले होते. त्याच्यावर कवणे कथानके झाली, कादंबऱ्या झाल्या. एक लाख बहुजन कोणाच्याच गणतीत नव्हते, अजूनही नाहीत. पानिपत पराभवानंतर पेशवाई राज्यसत्तेस उतरती कळा जरी लागली होती तरी धर्मसत्तेचा उत्पात कायमच होता. दुसऱ्या बाजीरावाच्या काळात उत्तर पेशवाईत तर धर्मांध हिंदू हैदोस अतोनात वाढत होता. अनैतिकता कळसास पोहोचली होती. स्त्रीने नागव्याने रस्त्याने धावण्याची शर्यत, घटकंचुकी, पैठणी सरदार वगैरे अत्यंत घाणेरडे विकृत असे कार्यक्रम दुसरा बाजीराव तर्फे राबविण्यात येत होते. ब्राह्मणी धर्मग्रंथानुसार ब्राह्मण आणि शूद्र या दोनच जाती असल्याने व स्त्रियाही धर्मग्रंथानुसार शूद्रच असल्याने सर्वांना शिक्षणबंदी लागू करण्यात आलेली होती. बालविवाहास प्रतिष्ठा प्राप्त झाली होती. ती थोरा मोठ्यात अधिक होती. पानिपतावर मराठा सैन्य पैशाच्या व अन्नधान्याच्या दुष्काळात दिवस काढत असता पैसे व अन्नधान्य पाठविण्याचे निरोप पाठवून सुद्धा नाना पेशव्याला तिकडे लक्ष देण्याची सवड नव्हती, कारण तो एका नऊ वर्षाच्या बालिकेशी दुसरे लग्न करण्यात गुंतला होता. बालविवाह असा शिष्टसंमत झाल्याने संपूर्ण समाजानेच ती पद्धत स्वीकारली होती. हे शतकानुशतके सुरू होते. ब्रिटिश शासनाला कारभार चालविण्यासाठी अक्षर ओळख असलेल्या माणसांची गरज होती. त्यामुळे त्या पदाच्या व अधिकाराच्या साऱ्या नोकऱ्या ब्राह्मणांनी पटकावल्या. मराठ्यांसकट साराच बहुजन समाज शूद्र असल्याने शिक्षणापासून वंचित राहिला होता. त्यामुळे त्याच्या नशिबी झाडूवाला, पट्टेवाला, बटलर, माळी अशा निम्न दर्जाच्या नोकऱ्या मोजक्या लोकांना मिळाल्या. त्यामुळे नव्वद टक्के समाज तसाच दरिद्री राहिला होता. दलित शूद्रांची सामाजिक परिस्थिती तर एवढी भयानक होती की भयानक शब्दही सोज्वळ वाटावा. त्यांच्या शिक्षणावर, सार्वजनिक ठिकाणी वावरण्यावर, निसर्गाने उपलब्ध करून दिलेले पाणी वापरण्यावर, त्यांच्या कामकाजावर जुलमी बंधने घालण्यात आलेली होती. जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे महार मांगादी शूद्रांना ब्राह्मणी धर्मनियमांनी करकचून बांधून टाकले होते. शूद्रांचे नशीब बलवत्तर म्हणून मुक्त प्राणवायू घेण्याच्या क्रियेवर बंधने नव्हती. बालविवाह, केशवपन, सतीप्रथा, शूद्रांचे गळ्यात मडके, कमरेला फांदी, शिक्षण बंदी, पुनर्विवाह बंदी, सार्वजनिक पाणवठा बंदी या व अशा अनेक अमानुष्य प्रथा परंपरांचे काळेकुट्ट ढग बहुजन शूद्रांवर धो धो बरसत होते. त्यांच्या नाकातोंडापर्यंत पाणी आलेले होते. इथे एक तळटीप लेखकांनी दिली आहे, ती कोणती पहा तर पहिली म्हणजे घटकंचुकी. दुसऱ्या बाजीरावाचे कारकिर्दीत समाजातील प्रतिष्ठित व श्रीमंत लोकांना त्यांचे पत्नीसह समारंभासाठी बोलवण्यात येत असे. कार्यक्रमादरम्यान एक माठ ठेवण्यात येई. कार्यक्रमाला आलेल्या सर्व महिलांना आपल्या चोळ्या त्या घटात म्हणजेच माठात जमा कराव्या लागत. चोळ्या जमा झाल्यानंतर समारंभास हजर असलेले पुरुष त्या माठातून एक एक चोळी उचलत ज्याच्या हाती जिची चोळी त्या स्त्रीस तो पुरुष भोगण्यास घेऊन जाई. अशा समारंभास Marathi व इतर जाती शूद्र असल्याने प्रवेश नसे. दुसरा मुद्दा आहे पैठणी सरदार. या प्रकारात समाजातील श्रीमंत व प्रतिष्ठांच्या सुंदर मुलींना पाचारण करण्यात येई. वाड्यात आल्यावर जेवणावळी उठत त्या पंक्तींना रावबाजी म्हणजेच दुसरा बाजीराव असत व आलेल्या मुलींना नागवी होऊन पंगतीत वाढण करावे लागे. त्यातील जी मुलगी रावबाजीस पसंत येत असे तिला पैठणी देऊन सत्कार करण्यात येई व तिचे वडिलास सरदारकी देण्यात येई. रावबाजीकडून अशी सरदारकी मिळालेल्यांना पैठणी सरदार म्हणून ओळखण्यात येई. अशा प्रकारचे विचार लेखकांनी आपल्या पुस्तकातील या पृष्ठांमध्ये नोंद केले आहे, ज्याचे आपण अभिवाचन केले आहे. आपण ऐकणाऱ्या श्रोत्यांना याबद्दल काही ऑब्जेक्शन जे काही असेल ते आपण या लेखकांशी संपर्क साधून दूर करू शकता. तर मित्रांनो, स्त्रियांवर होणाऱ्या सामाजिक अन्यायाचा अंधकार दूर करण्यासाठी एक तेजस्वी दीप उजळला तो म्हणजे सावित्रीबाई फुले. त्या काळातील स्त्रियांचे जीवन म्हणजे दुःख, शोषण आणि बंधनांची एक साखळी होती. पण सावित्रीमाईंच्या संघर्षाने ही साखळी तोडण्याची पहिली ठिणगी पेटवली. त्यांनी समाजाच्या कट्टर विचारसरणीला आव्हान दिलं, शिक्षणाचा दिवा प्रज्वलित केला आणि स्त्रियांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवून दिला. पण आजचा प्रश्न असा आहे, आपण सावित्रीमाईंच्या त्या बलिदानाचा आदर करतो का? समाजातील प्रत्येक स्त्रीला खरंच समानतेचा न्याय मिळतो का? अजूनही अनेक ठिकाणी शिक्षणबंदी, स्त्रियांवरील अत्याचार आणि अन्याय सुरूच आहेत का? म्हणूनच सावित्रीबाई फुले यांचा लढा फक्त इतिहासाचा भाग नाही, तर तो आपल्यासाठी एक प्रेरणा आहे. आपणही हा इतिहास समजून घेतला पाहिजे, शिकला पाहिजे आणि समाजात परिवर्तन घडवण्यासाठी पुढे आलो पाहिजे. कारण ज्यांनी अंधकाराला भेदून प्रकाश आणला त्यांच्या कार्याला विसरणं म्हणजे पुन्हा अंधाराकडे परत जाणं. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सावित्रीबाई फुले यांचा इतिहास सगळ्यांना माहीत असला पाहिजे, कारण तो केवळ भूतकाळ नाही, तो आपल्या भविष्याची दिशा ठरवणारा एक प्रकाश आहे. मित्रांनो, तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.